सुशासन हा आमच्या सरकारचा पाया आहे. सर्वसामान्यांपर्यंत शासन पोहोचण्यासाठी सुशासन निर्देशांक सारखे उपक्रम महत्त्वाचे ठरणार आहेत. जिल्हा सुशासन निर्देशांकामुळे जिल्ह्यांमध्ये सर्वांगीण विकासासाठी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होणार आहे. यातून राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या समान विकासाला प्रोत्साहन मिळणार आहे. या निर्देशांकात प्रत्येक चांगली कामगिरी करून प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी प्रत्येक जिल्हा प्रशासनानं विशेष प्रयत्न करावेत, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह इथं राज्याच्या 2023-24 वर्षाच्या सुशासन अहवालाचे प्रकाशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव सुजाता सौनिक, केंद्रीय कार्मिक मंत्रालयाचे सहसचिव NBS Rajput यांच्यासह सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि सुशासन समितीचे पदाधिकारी यांच्यासह इतर मान्यवर दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शासन आणि जनता यांच्यातील अंतर कमी करण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे आहेत. शासन आपल्या दारी यासारख्या उपक्रमातून सरकार थेट जनतेपर्यंत आपण नेत आहोत. करोडो लोकांना शासकीय योजनांचे लाभ आपण याद्वारे दिले आहेत. शासनाच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला बळ देणारी या निर्देशकांची संकल्पना आहे. यातील 10 क्षेत्राच्या गुणांकनात प्रत्येक जिल्ह्यानं चांगली कामगिरी केल्यास सर्वसामान्यांपर्यंत शासकीय योजना लाभ प्रभावीपणे पोहोचण्यास मदत होणार आहे. याचा विचार करून सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपला जिल्हा सुशासन निर्देशांकात अग्रेसर कसा राहील यासाठी काम करावं. यातूनच जनतेच्या मनात हे आपले सरकार आहे असा विश्वास निर्माण होण्यास मदत होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. सुशासन अहवालाचं सादरीकरण करताना अपर मुख्य सचिव सौनिक यांनी सांगितलं की प्रशासन अधिक गतिमान आणि लोकाभिमुख करण्यासाठी मंत्रालय स्तरावर ई-ऑफिस आणि मध्यवर्ती टपाल कक्ष यासारखे उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. जिल्हा स्तरावर देखील सुशासन या संकल्पनेनुसार काम होण्यासाठी विविध 10 क्षेत्रांच्या कामगिरीच्या आधारावर प्रत्येक जिल्ह्याचे या निर्देशकांचे आधारे मूल्यमापन करण्यात येत आहे. देशात जिल्हा सुशासन निर्देशांक ही संकल्पना राबवणारा महाराष्ट्र देशातील 5वे राज्य असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा सुशासन निर्देशकांच्या संकेतस्थळाचं आणि सुशासन अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं.